धर्मवीर छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी यांचं आणि सर्व प्रधान रक्षक स्वराज्य रक्षक बसहेब छत्रपती संभाजी महाराजांच्या शब्द मी संधी मिळणार में करतो आणि नंतर बोला नंतर बोला साहेबांचं शिंदेसाहेबांचं उद्या त्याच्यानंतर तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महोदय बोला काल सा धर्मवीर मी बोलतो बोलल्यानंतर बोला ना आज बसल्याशिवाय कशी संधी मिळेल मी बोलले तुम्ही खाली बसा तुम्हाला संधी मिळणार आहे भास्कर जाधव मी बोललो की तुम्ही बोला जाधव साहेब तु, तु, तुम्हाला संधी मिळणार आहे देणार नाही बसल्याशिवाय कशी मिळेल संधी अरे सुनील मी बसल्यानंतर सुनी। आधी मान्य मुख्यमंत्री बोलतो त्यांचं बोलणं झाल्यानंतर जाधव तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महाराज काल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारेकराचं म्हणजे औरंग तुम्हाला बोलायचं नाही तुम्हाला बोलायचं नाही मी बोला बोले बोले ना धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंगेबच गोडवे या ठिकाणी अबू आजमीने गायलं खरं म्हणजे अबू आजमीचा निषेध करायला पाहिजे अबू आजमीचा धिक्का या ठिकाणी आणि म्हणून आबू आदमी यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतं आणि म्हणून त्यावेळे देखील हा वारंवार आबू अजबी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं आपला प्राणांचं बलिदान केलं पण धर्म बदलत नाही अशा संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू आझमी देशद्रोही आहे देशद्रोही आणि म्हणून या देशद्रोहाचा देशद्रोहाला या सभागृहामध्ये दे बसण्याचा अधिकार या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही आपलं रमी नाहीये आणि म्हणून आपण छावा बघा रईस छावा छावा बघा छावा छावा सिनेमा बघा या छत्रपती संभाजी महाराज हलाल केला चाळीस दिवस त्यांचे डोळे काढले त्यांचे नख काढले त्यांची अंगाची सायटी सोडली त्याच्यावर मीठ टाकलं आणि असं केलं अपमान आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले चाळीस दिवस अत्याचार केले धर्म बदला म्हणून सांगितलं अशा औरंगाचं या ठिकाणी गोडवे गाने म्हणजे अरे आताने आपल्या राष्ट्रपुरुषाचं अपमान आहे आपल्या देशभक्तीचं अपमान आहे आणि म्हणून मी एवढं सांगतो देश धरम पर मिटने वाला देश धरम पर मिटने वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परमप्रतापी एकी शंभू राजा था एकोणसत्तर लढाया जिंकल्या सत्तर लढाया अरे लाज वाटली पाहिजे आणि तुम्ही या ठिकाणी एकोणसत्तर लढाया दिल्या औरंगजेबने या औरंगजेबाने आपली मंदिर तोडली मंदिरं तोडून टाकली आया बहिणींचा अत्याचार केला आया बहिणींचा असा हा माणूस हा औरंगजेब या औरंगजेब बापाला कैद केलं मुलाला मारून टाकलं सत्तावीस लोकांना मारलं हा क्रूर कर्मा आणि म्हणून याला निलंबित झालं पाहिजे याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे